नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा सिंधूकडे एकटक पाहत असतो आणि सिंधूची जी शांतता असते ते त्याला अजिबात आवडत नसते, म्हणून तो तिला उठवायचा प्रयत्न करत असतो. आता सिंधू ज्या वेळेला डोळे उघडते त्यावेळेला राघवला खूप आनंद होतो. इकडे मात्र सिंधू घरी येणार त्याची जय्यत तयारी चालू असते. रुक्मिणी राजश्रीला म्हणत असते, आता आपण सगळं काही सिंधूच्या मनासारखं करायचं आणि 1.5 महिने सिंधूची खूप काळजी करायला हवी, असं देखील रुक्मिणी आता ही राजश्रीला म्हणत असते. राजश्री म्हणत असते, मी तिच्या आवडीचा आता गोड शिरा करणार आहे. आता हे ऋतुजा आणि रेश्मा ऐकत असतात. रेश्मा म्हणत असते, बघा आधीच सिंधूने सगळ्यांना आपल्याकडे करून घेतलं होतं आणि आता रुक्मिणी काकूंना सुद्धा तिच्याकडेच करून घेतलेलं आहे. तेवढ्यातच तिथे आता रुक्मिणी येते आणि रुक्मिणी ऋतुजाला म्हणत असते, तू काय बोलत होतीस का? रुक्मिणी आता ऋतुजाला म्हणत असते, तू एक काम कर, तू त्यांना फोन कर आणि कुठे आले ते बघ. सिंधू तेवढ्यातच आता दारामध्ये येऊन उभी राहते आणि सिंधू आल्यावर रुक्मिणी म्हणत असते, आपली मुलं आलेली आहेत. आणि राजश्रीला म्हणत असते, औक्षणाचं ताट घेऊन ये, मुलांना बाहेरच थांबवायचं आहे आणि दूध पाण्याचा सुद्धा ग्लास घेऊन ये. काय आहे ना, सिंधूचे पाय धुवायचे आहेत. मधुला इकडे आता खूप राग आलेला असतो आणि इकडे रत्नपारखी सदन हे सिंधू येणार आहे म्हणून खूप छान सजवलेलं असतं. सिंधूच्या आगमनासाठी आता फुलांच्या पायघड्या सुद्धा घातलेल्या असतात. सिंधू आता पुढे येते तेव्हा रुक्मिणी म्हणत असते, राणी तू जा आणि सिंधूचे पाय धु. मधू आता सिंधूकडे पाहतच राहते आणि मधूचा नाही इलाज होतो आणि मधू ही सिंधूचे पाय धुते आणि सिंधूकडे रागाने पाहत असते. सिंधूला आता काही कळत नसतं हे नेमकं काय चाललं आहे, पण मधूला आता खूप राग आलेला असतो, कारण हे सगळं तिच्या समोर चाललेलं असतं आणि तिच्याकडून हे सर्व करून घेतलं जातं. राजश्री आता सिंधूची दृष्ट काढते आणि सिंधूचं औक्षण देखील करते. सिंधू आता घरी येणार तर घरामध्ये पूर्णपणे फुलांचा वर्षाव केलेला आहे. सिंधूला त्याच फुलांवरून चालत यायचं असतं. आता जेव्हा रुक्मिणी तिचं औक्षण करते तेव्हा रुक्मिणीला औक्षण करताना सिंधू पाहते. सिंधू म्हणत असते, हे काय आज चक्क काकू माझं औक्षण करतायत. आणि सिंधू ज्या वेळेला घरामध्ये गृहप्रवेश करते तेव्हा सिंधूला पुन्हा एकदा चक्कर येते. राघव हा सिंधूला उचलतो आणि तिथेच जवळ सोफा असतो त्या सोफ्यावर नेऊन सिंधूला ठेवतो. रुक्मिणी आता सिंधूजवळ जाऊन बसते. रुक्मिणी सिंधूला म्हणत असते, सिंधू तुला बरं वाटत नाहीये का? आणि तसं वाटत असेल तर मला सांग. त्यावर सिंधू म्हणत असते, वाटतंय की. रुक्मिणी आता म्हणत असते, यापुढे तर घर सोडून जायचा विचार केलास तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव.
मी तुला कुठेच जाऊन देणार नाही असं रुक्मिणीही सिंधूला म्हणत असते. सिंधू म्हणत असते, या घरातली माणसं माझा किती विचार करतात, तरी पण मी हे घर सोडून जायचा निर्णय का घेतला होता? हा मोठा प्रश्न आता मधूला पडलेला असतो. पण सिंधू आणि मामी ह्या एवढ्या जवळ का येत आहेत हेच तिला कळत नसतं आणि हे काही मधूला चालत नसतं. इकडे रुक्मिणी जी असते सिंधूला म्हणत असते, हे सिंधू बघ, तू या घरामध्ये आहे पण कोणती सुद्धा कामं करायची नाहीयेत. तुला रूममध्ये कंटाळा येतोय म्हणूनच तुला इथे आणलेलं आहे, पण तुला कंटाळा येत असेल तरीही शांत राहायचं, कोण काय करतंय हे फक्त बघत राहायचं, बाकी कोणत्याही कामाला हात लावायचा नाहीये. तुला बरं वाटत आहे तर आता ब्राह्मण पूजा ठेवलेली आहे असं रुक्मिणी सिंधूला म्हणत असते. तेवढ्यातच आता तिथे ऋतुजा आणि रेश्मा येते. ऋतुजा म्हणत असते, आता आपल्याकडे ब्राह्मण पूजा आहे तर सुनेला हात लावावाच लागतो, मग सिंधूला आपण काय काम द्यायचं? आता ऋतुजा ही रुक्मिणी समोर हे बोलत असते. रुक्मिणी आता ऋतुजाच्या हातात वरवंटा देते आणि तिला म्हणत असते, तुला वाटण बारीक करायचं आहे, तू या घरची सून आहेस ना, मग तुझा सुद्धा हातभार लागायला हवा. रुक्मिणीने आता ऋतुजाला असं म्हटल्यावर ऋतुजा नाही नाही म्हणत असते. ऋतुजा म्हणत असते, खरं तर हे काम सिंधूने करायला हवं. रुक्मिणी म्हणत असते, पण ते कसं आहे ना, सिंधू आपली आजारी आहे आणि सिंधूला बरं नसताना ती कोणतीही कामं करणार नाही, ही सगळी कामं तुम्हालाच करावी लागणार आहे. ऋतुजा, तुला तर हे करावंच लागेल कारण तू या घरची सून आहे, इथे रुक्मिणी ही ऋतुजाला म्हणत असते. तर इथे मात्र ऋतुजाचा आता नाईलाज होतो आणि ऋतुजा ही वाटण बारीक करायला आता तिथे बसलेली असते. तेव्हा सिंधू तिथेच बसलेली असते. रुक्मिणी म्हणत असते, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पटापटा कामं करून घ्यायची. आता इथे मात्र मधूला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. मधू विचार करत असते, हे नेमकं चाललं तरी आहे काय? आता इथे रेश्माला सुद्धा कामाला जुंपलं जातं. रुक्मिणी आता सिंधूकडे जाते आणि सिंधूला म्हणत असते, हे बघ, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुला इथेच बसायचं आहे, जरा तरी पुढे गेलीस तर बघ, खुर्चीवरून सुद्धा हलायचं नाहीयेस. रुक्मिणी तिथून गेल्यानंतर सिंधू ही म्हणत असते, आई काही मदत करू का? राजश्री आता सिंधू समोर हात जोडते आणि कसलीच मदत करू नको असं तिला म्हणत असते. तेवढ्यातच तिथे आता ऋतुराज येतो आणि ऋतुराज हा ऋतुजाला काम करताना पाहत असतो. ऋतुराज म्हणत असतो, काय ऋतुजा, मी काय पाहतोय, चक्क घरामध्ये तीन तीन सुना असताना तू घरातली कामं करतेस. त्यावर ऋतुजा काहीच म्हणत नसते. ऋतुराज म्हणत असतो, पण तू हे काय करत आहेस ते तरी सांग मला, आज तुला कामाला कोणी लावलं आहे? आता ऋतुजाच्या तोंडाचा पट्टा चालू होतो. ऋतुजा म्हणत असते, मला कामाला लावलेलं आहे, मला हौस नव्हती ही कामं करायची. काय आहे ना, या वहिनी मला म्हणाला आहेत की सिंधूच्या वाटणीची कामं तुला सगळी करायची आहेत आणि मला वहिनींनी मसाला वाटप करायचं काम दिलेलं आहे. ज्या वेळेला ऋतुजा असं म्हणत असते तेव्हा ऋतुराज तिला शांत करत असतो.
तेवढ्यातच आता सिंधू जागेवरून उठते. सिंधू ऋतुजाला म्हणत असते, काकू मला द्या, मी ते करील. मला माहीत आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टींची सवय नाही आहे, मी करते, तुम्ही बसा. आता ऋतुजा इथे सिंधूला सुद्धा सुनावते. ऋतुजा म्हणत असते, नको, मी तर तुला हे काम दिलं ना तर तुझा नवरा आणि वहिनी माझ्यावर ओरडतील, त्यापेक्षा नको, मला दिलं आहे ना काम, मग मी ते करेल. तुला आता मोठं व्हायचं असेल, तुला दाखवायचं असेल की ह्या ऋतुजा काकूंना काही जमत नाही म्हणूनच तू आली आहेस. ऋतुजा ही काहीही बडबडत असते. सिंधू बोलण्याचा प्रयत्न करत असते पण ऋतुजा काहीच ऐकून घेत नाही. ऋतुजा आता सिंधूला जोरात ढकलून देते. तेवढ्यातच तिथे आता रुक्मिणी येते. सिंधू आता खाली पडलेली असते आणि रुक्मिणी आल्यावर सिंधूला उचलते आणि ऋतुजावर ही भयंकर चिडलेली असते. रुक्मिणी म्हणत असते, तुला समजतंय का ग तू काय करत आहेस ते? आत्ताच ती आजारातून बाहेर निघालेली आहे. रुक्मिणी आता सिंधूला मागच्या खुर्चीवर नेऊन बसवते. ऋतुजाला आता रुक्मिणी म्हणत असते, एक दिवस काही तुला काम करायला दिलं तर तू काही डोक्यावरच बसलीस का? एक दिवस काम करता येत नाही का? घरातल्या सुनेला बरं नाही म्हणूनच तुला काम करायला दिलं होतं. राजश्री सुद्धा आता इथे ऋतुजाला सुनावत असते. ऋतुराज म्हणत असतो, ऐकून तरी घ्या आम्हाला काय म्हणायचं होतं, तिने मुद्दाम तिला ढकलून नाही दिलं. राजश्री म्हणत असते की तिला काम सांगितलं म्हणून तिने राग तो सिंधूवरती काढला आणि सिंधूला ढकललं. रुक्मिणी आता ऋतुजाला शिक्षा देते आणि हा मसाला आता तूच वाटायचा असं सांगत असते. तर इकडे आता ऋतुजाही रडकुंडीला आलेली आहे आणि मधू विचार करत असते, यांच्याबरोबर जे होत आहे ते माझ्याबरोबर व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राजश्रीने निर्णय घेतलेला असतो की सिंधू आणि राघवला एकत्र ठेवायचं नाही, म्हणूनच त्यांना दोघांना वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवायचं. आता राजश्री ही तिचा निकाल सांगत असते. त्यानंतर ती सिंधूला घेऊन तिच्या रूममध्ये निघून जाते. तर आता इकडे सिंधूला रात्रीच्या वेळेला जाग आलेली असते. राघवला सुद्धा रात्रीची झोप येत नसते, त्यामुळे राघव हा आता पाणी पिण्यासाठी बाहेर आलेला असतो. राघवला सिंधू दिसते आणि राघव म्हणत असतो, आपण आपल्या नातीची सुरुवात आता मैत्रीपासून करूयात असे ते ठरवतात आणि दोघांमध्ये छान फ्रेंडशिप होते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.